नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचा स्वागत आहे. सो गाईज, तर वरती आलोय आणि वरती येऊन ब्लॉगिंग सुरू केली. वरती बघू शकता किती सुंदर वातावरण आहे. आता थकलो वरती येता येता. तर आताच रेडी वगैरे झालोय. आता आपण इथे निघणार आहोत अं, वाशिमला जाण्यासाठी आणि वाशिमला तिथून आपल्याला सरळ आपल्या गावी जायचं आहे. बघू आता तिथे गेल्यावर समजेल आपल्याला आणि इथून आपला प्रवास कसा होता ते तुम्हाला दाखवणार. या साईडला बघू शकता कसं काय ते एकदम सुंदर वातावरण दिसतंय. इथे इथे उभं राहून बघितलं तर लय डेंजर वाटते. हे बघा, एकदम खतरनाक, जसा काय एकदम एकदम खुल्लम खुल्ला, एवढा भारी सीन, वाव. तर चला आता बॅग वगैरे, बॅगेमध्ये कपडे वगैरे पॅकिंग करू आणि मग सरळ निघून जाऊ. आणि गावाकडं असे जेवण जेवण वगैरे बघा कसे बनवतात. हे बघा, असे जेवण वगैरे बनवतो आमच्या इथं. वा. गाईज, तर निघालो आम्ही सर्व आता. अं, हे दोघं आम्हाला सोडायला येतात अकोल्याला, सॉरी, कुठे येतात सोडायला?
चलू बघा.
शेलू बाजार. हा, शेलू बाजार म्हणजे तिथून आम्हाला बस वगैरे लागेल. हो नक्की.
हो.
या गाडीवर आम्ही चौघ जण जाणार होतो. जागा झाली तर बरं आहे आम्हाला.
हात पाय मोडले तर आमचं काही टेन्शन नाही.
<laughs> पडलोच पडलो. चला बसू, चला. हो मग काही तर पोहोचलो आता आम्ही शेलू बाजारला आणि इथून आपल्याला बसने जावं लागेल. हो, बस लागेल का काय रिक्षा या ऑटो वगैरे?
बस बस. बस आहे, रिक्षा आहे.
रिक्षा आहे सगळे. तर
हे का चालू आहे, दिसली का बस?
हा, हे बस, या बसने वगैरे आपल्याला जाणार आहे. तर चल, तोपर्यंत एटीएम मधून पैसे काढतो पाच एक हजार रुपये. का हो, आम्ही चाललो म्हणून तुम्हाला कसं वाटायला लागेल? हा, हो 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 <laughs> इमोशनल झाले गाईज हे पण आणि ते पण, दोघं पण इमोशनल झालेत. बघ ही बस जाते का? काहीच अशी बस आली आता, काय माहिती जाते का नाही. ते कुठे चालले? ते तिकडे गाडी घेऊन उभे. चल, भेटले आम्हाला रिक्षा, आता बसून जाऊ याच्यात. काय आहे का काय याच्यात रिक्षा जायचं का? चला बसून जा. जाऊ का सांगा, काय करता? बाय करा. हो, फोन लावतो पोहोचल्यावर. चला बसले करा आपण. काही तर मंगरुळपीरला पोहोचलोय आणि इथून आपल्याला बसवर जायचंय. अं, बस कुठं असणार ते माहित नाही आम्हाला, कुठं लागतील.
ठीक आहे.
कोणाला तरी विचार ना बस वगैरे. का रिक्षा जातील? ऑटो जात नाहीत का?
हो, जातात.
हा मग सर विचार वाशिमला जातं का? काय तर पोहोचलो आम्ही वाशिम बस स्टँडला. आता इथून थोडं आम्ही ज्यूस वगैरे पिऊन घेऊ इथं आणि मग त्याच्यानंतर विचार करू कुठं जायचं ते. कोणाला तरी फोन वगैरे करतो म्हणजे समजेल कुठं जायचं. चल ज्यूस पिऊ आपण. ज्यूस पियाचा का? हा बस बघ, उडवतील बस.
उन्हामध्ये विचार केला का तर ज्यूस वगैरे पिऊन घेऊ. दोन ज्यूस घेतलेत, चला पिऊ आता. तर काका भेटले आम्हाला वाशिमला आणि काकाने आमच्याकडे गाडी दिली आहे आणि काका गेलेत रिक्षाने थोडं सामान घेऊन. तर आम्ही पहिले पेट्रोल वगैरे भरून घेऊ आणि त्याच्यानंतर घरी निघू. काही तर आता पोचलो आम्ही आमच्या गावी आणि गावी पोचल्या आधी हे बघा ते आपल्या शेळ्या चालल्यात ना, झूम करून दाखवलं त्या सर्व आपल्या शेळ्या आहेत आणि आपले बाबा, माझे बाबा आहेत, पण आता ते घरी चाललेत. तर आता आपण बी घरी जाणार आहोत. ते मोबाईल दिला त्यांच्यावर बोलायला. आणि आपल्या या साईडला इथं शेती आहे आमची, काय बोलतात रे वावरला, हां शेती, आमची शेती पण आता ती मागे गेली.
शेतीच ना.
नंतर आपण तिच्यात जाऊ उद्या तेव्हा दाखवेन. तर चला घरी निघू आता. बघू शकता आपल्या शेळ्या पक्क कशा पळतात. ये काय बोलतात असं यांना बोलवण्यासाठी? हो चला की,
बर.
चल चल. हे कुठे घेऊन चालले?
फोटो काढे का?
हा कुठं नाही व्हिडिओ काढला तुमचा. तर आपण आपल्या रस्त्यावर पोहोचलोय. आता इथून आपला हिवरा असं गाव स्टार्ट होतो. कुठे रे पार्टीवर लिहिले ना, इथं पण लिहिले हिवरा. चल पकड सचा आता तू खालू मोबाईल आणि रस्ता दाखव असा.
कुणी कुणी आणि गाडी आणि काही आलता
गाडी गाडी का आम्ही केव्हा येतो, मी सांगत नसतो कोणाला. आपण सांगायचं वेळ.
काढावं लागेल काय मी मग काय घ्यायचा.
गाईज आम्ही बघा आमची पिल्ले धरून ठेवले, ते बघ असे बसले मी त्यांच्या म्हणजे बसलं नाही, असं पकडून ठेवले, ते दूध काढू देत नाहीत. हे बघा आजी दूध काढते, ते दूध काढू देत नाही. हे बघ पळालं ना की दूध प्यायला पळाला. थांब इकडे, अरे अरे द्यावा. हे बा नाही नाही काढू देत वाटत दूध. थांबा रे, एक एक सुटतंय बघा. अच्छा थांब, हे बघ ही बी पळा लागली.
शेळी नाही काढू
थांब पकडतोय इकडे. इथं मी दिलं दूध काढू दिलं. आता जा रे घ्या मम्मीचं दूध घ्या जा. बघा कशा तिन्ही शेळ्या विचारत वाटते ना रे. अजून कुठे हे अभि हे आपलं घर, एक दोन ही इकडे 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 थांब, पळाली पळाली इकडे.
मोबाईल पाहून आतमध्ये गेली त्याच्या, मोबाईल बघून लगेच आतमध्ये गेली. लेट काही तर आता सर्व आम्ही फ्रेश झालोय, मस्तपैकी बसलो वगैरे. आता सचिनला वाटतो त्याच्या आजीच्या जायचं, तो आज नाईट आजीच्या इथं ना का आत्याच्या इथं, हां आता आत्याच्या इथे त्याला सोडून येतो आणि तो आज नाईट तिथे थांबणार आहे आणि मग उद्या इथे येईल. उद्या म्हणजे मी त्याला घ्यायला जाईल, म्हणजे तिथून आपण बोराला जाऊ.
हम्म.
ठीक आहे. तर ही माझ्या काकाची मुलगी, छोटी काकाची मुलगी. हे हे अशी पळते बघ लगे. हे नाही आपले आजोबा, नाही आपले समाज मंदिर काय. घे चल मग गाडी का जाऊ, जा तू थांब जरा, थांब जाऊ तो शिळ्या वगैरे दाखवते गाईतला.
काय नाही
ही बघ कशी
लवकर सोडून आला तर बरं.
हम्म काय बोला
आयला मला वाटलं फोनच आला.
तू, काय बोलला सांग पहिले.
लवकर सोडून आला तर बरं होईल.
एवढी काय काय करतो जायची,
अंधार होईल ना इकडं माहिती आहे ना सात वाजता सांगतो.
अंधार आहे, जाऊ ना, थांब ना. <laughs> इथं सात वाजता सगळे सामसूम होतं, गायब होतात सर्व ना, अंधार होऊन जातो. तर चला बघू आता, याला सोडून जावं लागेल मला. हो बाकी बघू उद्या. आलं तू चालला आणि मी एकटं थांबायला लागेल मला, इथे कोणीच नाही तुझ्या, काय जमणार आहे.
लगेच येतो आम्ही उद्या.
ठीक आहे चल. पाय घाण बाबा, अंगावर घाण कर. ऐ बाबू जाऊ दे,
बापरे काय क्लिअर दिसायला रे.
तुझी माया यायची ना, हाणायची धरून लात नाही बघाय लगेच लात मारते. P P P
हम्म.
कसलं औषध होते, कसलं औषध होतं होय
हम्म. गोळी होती.
हात दे हात.
ते नुसतं हाकतोय ना मागून, त्याच्यामुळे त्याला गोळी गोळीचं औषध खाऊ घातलं. आता आई हा जरा चालेल का?
मला वाटलं व्हिडिओ.
झालं का नंतर फोटो काढून घेतला.
थांब थांब नको, अरे थांब, काय P P P P P P जरासं पी, थांब. गुड जॉब. जाय तिला
हात
औषध आहे, औषध तो त्याला हागवण लागली म्हणून म्हणून त्याला औषध पाजलं आम्ही बाबांनी म्हणून. काय तर गावचा चहा पितो आम्ही आज. गावचा म्हणजे जे आता शेळीचं दूध काढलं होतं ना, तिचं ओरिजिनल चाय. हम्म. गरम लागलं पण लय भारी, सुपर, एकदम सुपर. तुला कसं वाटलं?
लय भारी.
हम्म? भारी, ताजा, एकदम ताजा ओरिजिनल दूध, ते बी हिचं दूध, एकदम ओरिजिनल चाय.
ताजं दूध.
चला पिऊन घेऊ आपण. गाईज निघलो आता मी सचिनला घेऊन. सचिनला आता सचिनच्या गावी सोडतो, म्हणजे आत्याच्या इथं, तो तिथं थांबणार आहे. आता बघू, एकटा इथे यार करमणार नाही मला. चला सचिन लवकर चला.
काहीच हा माझा भाऊ आहे चुलत, त्याला पण घेतले आता ना. आम्ही तिघं पण चाललोय, सचिन सॉरी दोघं चाललोय सचिनला सोडायला. हे सचिन काय ऐकत नाही बोलतोय, जाता जाता आजचा दिवस बोलतोय. सचिन थांबायचं ना आजचा दिवस, जायला लागते बोलतोय.
काय रे जायला.
इथं आलो आणि भेटलो नाही असं होईल मग. ठीक आहे चला आता सोडून येऊ याला.
उद्या येतो लगेच.
हम्म.